सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
अलकुड (एम) जवळ भरधाव कार विजेच्या खांबाला धडकून तिघेजण जखमी, एक गंभीर. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरील घटना. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर अलकुड (एम) येथील हॉटेल नक्षत्रसमोर भरधाव वेगाने जात असलेल्या कारवरील चालकाचे नियंत्रण सुटून रस्त्याकडेला असलेल्या लाईटच्या खांबाला जाऊन धडकल्याने कारमधील तिघेजण जखमी झाले आहेत. तर या अपघातात वामन बाबुराव जाधव, वय 40, राहणार राठी, वसमत, जिल्हा नांदेड, गंभीर जखमी झालेले असून रवी क्षीरसागर व आप्पासाहेब कोंडगे हे दोघेजण जखमी झालेले आहेत. हा अपघात शनिवारी सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास घडलेला आहे. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील अलकुड (एम) या गावच्या हद्दीत हॉटेल नक्षत्र समोर सोलापूरहून मिरजेच्या दिशेने जात असलेली स्विफ्ट कार क्रमांक MH 12 RN 1227 घेऊन जात असताना हॉटेल नक्षत्र समोर आल्यानंतर कारवरील चालकाचे नियंत्रण सुटून बाजूला असलेल्या विजेच्या खांबाला कारने जोराची धडक दिली. या अपघातात मागील सीटवरील बसलेल्या दोघांना गंभीर दुखापत झालेली आहे. या अपघातात कारचे मोठे नुकसान झालेले आहे. अपघातातील जखमींना नॅशनल हायवेच्या अँब्युलन्सने मिरजेतील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. घटनेची माहिती समजताच महामार्ग पोलीस व कवठे महांकाळ पोलीस ठाण्याच्या पथकाने पोहोचून घटनास्थळी मदत करून अपघातग्रस्त वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality I hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.